नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अभ्यास करताय? हो, करायलाच हवा. मी सुषमा महेश दरेकर, पुणे जिल्ह्यातील दौंड येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडे वस्ती येथे मी उपशिक्षिका पदावर कार्यरत आहे. आज व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून तुमच्याशी इतिहास या विषयातील एक घटक शिकवण्यासाठी मी इथे आले आहे. मित्रांनो, आपण मागच्या महिन्यामध्ये 15 ऑगस्ट सर्वांनी उत्साहात साजरा केला असेल. मस्तपैकी तुम्ही कल्चरल प्रोग्राम्स केले असतील, छानपैकी गाणे, नृत्य, किती भाव असतो त्या दिवशी सर्वांच्या मनामध्ये. आपण सगळे भारतीय असतो. या भारतीयपणाची भावना आपल्या प्रत्येकाच्या मनात ठासून भरलेली असते. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अलग हो. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई अशा विविधतेत एकता असणारा आपला एक खंडप्राय देश आहे, भारतीय देश आहे. ही भावना या दिवशी आपल्या जास्तच ठासून भरलेली असते. बरं, म्हणजेच ह्या खंडप्राय देशातून ह्या दिवशी तुम्हाला हे तर नेहमीच समजतं की आपला देश जो आहे तो विविध जाती धर्मातील लोकांचा बनलेला आहे. मग हे जे जाती धर्म आहेत त्यांचा उगम नेमका केव्हा झाला? हे धर्म केव्हा अस्तित्वात आले? आज जे आहेत धर्म ते प्राचीन काळामध्ये सुद्धा तसेच होते का? प्राचीन काळामध्ये या व्यतिरिक्त काही बदल होते का या धर्मांमध्ये? आता एवढी वर्ष झाल्यानंतर ह्या धार्मिक प्रवाहांमध्ये काही बदल होतो का? आज झालेला बदल आणि त्यावेळेचा बदल, त्यावेळेसची वस्तुस्थिती काय होती हे आपण आजच्या पाठामध्ये पाहणार आहोत. चला तर मग आज आपण पाठ शिकूया इतिहासाचा धडा पाचवा, प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे प्राचीन भारतामध्ये धार्मिक प्रवाह कोणकोणते होते पहा बरं. एकदम सुरुवातीला होती वैदिक संस्कृती. या वैदिक संस्कृतीचा अभ्यास तुम्ही मागच्या पाठामध्ये केलाच असेल, हो नक्की ना? हा, आता ह्या वैदिक संस्कृतीलाच काय म्हणत होते? पुढे पुढे त्याला नाव तयार झालं हिंदू संस्कृती, बरोबर ना? हा, आता या हिंदू संस्कृतीनंतर मग नंतर जे धार्मिक प्रवाह उदयाला आले ते कोणकोणते होते त्या काळामध्ये? तर तो होता जैन धर्म, बौद्ध धर्म, ख्रिश्चन धर्म, ज्यू धर्म, इस्लाम धर्म आणि पारशी धर्म.
बरोबर ना? आता यापैकी बरेचसे धर्म तुम्ही आजही ऐकता, ते त्या काळामध्येही होते, परंतु त्या काळामध्ये ते असण्याची कारणं ते नेमके आता आहेत तसेच होते का, हे आपण आता पीपीटीच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग आता आपण पीपीटीच्या माध्यमातून यापैकी जैन धर्म, बौद्ध धर्म आणि ख्रिश्चन धर्म हे शिकूया आणि बाकी उर्वरित धर्म जे आहेत ते पुढील पाठात पाहूया. पहा विद्यार्थ्यांनो, आज आपण काय शिकणार आहोत? इयत्ता ६वी मधील घटक विषय इतिहास. बर, या इतिहास मधला आज काय शिकणार आहोत? घटक आहे आपला प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह आणि हा उपघटक आहे प्राचीन धर्म, त्याची माहिती. मग आपण ह्या धर्मांपैकी कुठले अभ्यास करणार आहोत? तर जैन धर्म, बौद्ध धर्म आणि ख्रिश्चन धर्म या तीन धर्मांची आपण माहिती पाहणार आहोत. बर, आता यामधून आपल्याला काय शिकायला भेटेल? हे धर्म ज्यावेळेस आपल्याला समजतील त्यावेळेस आपल्यामध्ये कुठली भावना असेल, कुठला आपल्याला उपदेश झालेला असेल, तर प्राचीन काळातील विविध धर्म आणि विचार पद्धती यांची मूलभूत तत्व, विश्लेषण यांचे तुम्ही विश्लेषण करू शकाल. ते तुम्ही सांगू शकाल की त्यावेळचे धर्म आणि त्यांचे विचार काय होते. आता पहा विद्यार्थ्यांनो, आपण मागच्या धड्यामध्ये पाहिले की हे जे विविध धार्मिक विचार प्रवाह निर्माण झाले, म्हणजे हिंदू, ख्रिश्चन, ज्यू, आज जे आपण घटक अभ्यासणार आहोत, हे सगळे धर्म निर्माण होण्यामागं काहीतरी कारण असेल. अगोदरचा जो आपण मागच्या पाठामध्ये वैदिक संस्कृती शिकलो, त्या वैदिक संस्कृतीमध्ये का बदल करावा वाटला, ह्या धर्मांची का गरज पडली, तर त्याची काही कारणं होती. मग ती कारणं आपण पाहूया. आता पहिलं कारण आहे वर्णव्यवस्था. का बरं वर्णव्यवस्था म्हणजे काय होतं? बरोबर, तुम्हाला मागच्या पाठामध्ये माहित आहे की वैदिक व्यवस्थेमध्ये, वैदिक संस्कृतीमध्ये नंतर नंतर जी चातुर्वर्ण सिस्टीम झाली ती एवढी कडक बंधनं घातली गेली. सुरुवातीला जे बंधन नव्हतं, परंतु नंतर नंतर त्याचे नियम कडक केले गेले आणि ह्या वर्णव्यवस्थेमध्ये लवचिकता ठेवलीच नाही. एखादा व्यक्ती ज्या वर्णामध्ये जन्माला आला तो वर्ण सोडून इतर वर्णामध्ये त्याला प्रवेशच मिळत नव्हता. मग ही वर्णव्यवस्था याला कारणीभूत झाली. आता पुढे पहा, आत्म्याचे स्वरूप समजण्यास कठीण. वैदिक संस्कृतीमध्ये आत्म्याचे स्वरूप जे आहे ते सर्वसामान्य माणसाला समजत नव्हतं. त्या सर्वसामान्य माणसाला आत्मा काय असतो आणि आता तो दिसत नाहीये, मग असा आत्मा असतो का, असे खूप प्रश्न निर्माण झाले.
तिसरं कारण काय होतं? मग हेच की जे समजण्यास कठीण होतं आणि वर्णव्यवस्था लवचिक नसणं, प्रत्येक मनुष्याला त्याच्यामध्ये समावेश नसणं, त्याच्या आवडीला समावेश नसणं, या विचारांमुळे सर्वसाधारण मनुष्याला प्रत्येकाला समजेल असा एक धर्म असावा, सर्वसमावेशक असा एक धर्म असावा, अशी गरज निर्माण झाली. बर, अजून एक कारण काय होतं? बरोबर, यज्ञविधीमधील तपशिलांना वैदिक संस्कृतीच्या पाठामध्ये तुम्ही पाहिलं होतं, वैदिक संस्कृतीमधील पाठामध्ये तुम्ही पाहिलं होतं की यज्ञविधी जो आहे त्याच्यामध्ये जे होम हवन ह्या क्रियेसाठी पूजा अर्चा करण्यासाठी जी सामग्री लागत होती त्या सामग्रीला नको तितकं महत्व निर्माण झालं आणि या नको तितक्या महत्वामुळं हे करणं जे आहे ते सर्वसामान्य लोकांना अतिशय कठीण झालं. मग ह्या सगळ्या ही जी कारणं आहेत, चार कारणं, याही व्यतिरिक्त काही कारणं आहेत जे आपल्याला तुम्ही वैदिक संस्कृतीवरून तुम्हालाही समजतील कुठली कारणं आहेत ती, की जे लवचिकता नाही आहे, मनुष्याला स्वातंत्र्य नाही आहे, की कुठल्या मला माझ्या आवडीप्रमाणे काम करता येत नाही वर्णव्यवस्थेमुळे, मग सर्वांना समजेल असा एक धर्म हवा आहे मला. ह्या सगळ्या गोष्टींमुळं एक वेगवेगळे धार्मिक प्रवाह निर्माण झाले. त्यापैकी आता आपण पाहणार आहोत पुढचा धार्मिक प्रवाह जैन धर्म. पहा बरं, आता हा जो जैन धर्म आहे अतिशय प्राचीन, इसवी सन पूर्व 6व्या शतकाच्या दरम्यान वर्धमान महावीर हे या जैन धर्म विचारांचे संस्थापक. वर्धमान महावीर हे 24वे तीर्थकार होत. कितवे? 24वे. बरोबर. तीर्थकार म्हणजे काय, तर त्या धर्माचा विचार प्रकट करणारे जे आहेत अशी जी महान व्यक्ती आहे त्या धर्मामधली, तिला ते तीर्थकार असं संबोधतात. मग ह्या महावीरांचा जन्म कुठे झाला? कुंडग्राम, बिहार. आता आपण जे बिहार राज्य म्हणतो त्या बिहार राज्यामध्ये पूर्वी रुच्ची नावाचं एक महाजनपद होतं. याच्यामध्ये वैशाली नगरामध्ये, वैशाली या शहराच्या तिकडे गुंडग्राम हे एक गाव आहे, त्या कुंडग्राम गावी ह्या वर्धमान महावीरांचा जन्म झाला. तर काय सांगतो बरं, हे प्रमुख तत्व जे आहे त्या धर्माचं नेमकं काय आहे? तर सर्वात महत्वाचं तत्व आहे यांचं विकारांवर विजय मिळवणं. या विकारांवर विजय मिळवणाऱ्या व्यक्तीला ते जिन असं संबोधतात. काय संबोधतात? जिन. काय संबोधतात? जिन असं. विकार कोणते असतात? मला सगळ्यांना माहित आहे. आम्हाला राग येतो, आम्हाला कुणाचं कधी कधी हेवा वाटतो, मत्सर वाटतो, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर असे जे विकार आहेत की जे आपल्याला दुःखी बनवतात, अशा विकारांवर विजय मिळवणं. कधी मी दुःखी झालो, आता आपल्या प्रत्येकाला दुःख आहे, दुःखी झालो तर आम्हाला खूप रडू येतं, आणि आनंद, दुःखाचे प्रसंग तर सर्वांच्या आयुष्यात येतात. मग अशा प्रसंगी, या दुःखाच्या प्रसंगी जे आहे त्यामध्ये सुद्धा मी स्थिर आहे, आनंदाच्या प्रसंगी सुद्धा मी स्थिर आहे, म्हणजे मी विकारांवर विजय मिळवला आहे. असं ह्या धर्माचं प्रमुख तत्व. बर, आता पाहूया ह्या धर्माची भाषा कोणती होती. बरोबर, प्राचीन काळी आत्तासारखी मराठी किंवा हिंदी या भाषा नव्हत्या बरं. त्यावेळची भाषा होती अर्धमागधी. कुठली भाषा होती? बरोबर, अर्धमागधी. मग ह्या धर्माचा जो प्रसार होत होता तो याच भाषेमधून होत होता. कुठल्या? अर्धमागधी. बर, पुढे पाहूया या धर्मामध्ये सर्वात महत्वाचं काय सांगितलं आहे. तर आता विकारांवर विजय मिळवायचा. मग हे विकारांवर विजय म्हणजे नेमकं काय करायचं? हे नेमकं काय करायचं ते पंचमहाव्रते या माध्यमातून सांगितलं. मग हे पंचमहाव्रते, आता हा शब्द फोडा बरं. पंच म्हणजे पाच, महाव्रते. पहा, पाच महान व्रते की जे त्यांचं आपण आचरण करतो. मग कुठली आहेत ते? अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य. पहा बरं, अहिंसा, अहिंसा सर्वांना माहित आहे. महात्मा गांधी यांनी दिलेली अहिंसा जे तत्व आहे ते एवढ्या जुन्या काळातलं होतं. एखाद्या मुक्या प्राण्यांवर सुद्धा दया करा, प्राणी मात्रांवर दया करायची, कोणालाही हानी पोचवायची नाही, अगदी किड्या मुंगीला सुद्धा. एवढं हे अहिंसेचं तत्व काटेकोरपणे पालन करावं म्हणजे तुम्ही विकारांवर विजय मिळवू शकता. पुढचं तत्व काय? सत्य. सांगा बरं आता विद्यार्थ्यांनो. बरोबर, सत्य. सत्य बोलावे, खरे बोलावे. आणि हे खरंच आहे की आपण खोटं बोललो तर आपल्याला त्रास होतो आणि खोटं बोलणाऱ्याला बऱ्याचदा रडण्याची वेळ येते. दुसरं आहे अस्तेय. अ अ जेव्हा जेव्हा येतो विद्यार्थी मित्रांनो तेव्हा समजून घ्यायचं की काहीतरी करू नये, काहीतरी करू नये, दुसऱ्याची वस्तू आपली म्हणून स्वीकारू नये. अस्तेय. अपरिग्रह याचाही तशाच प्रमाणे अर्थ होतो. त्याचप्रमाणे काय आहे? ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य सर्वांना माहित आहे की ब्रह्मचर्य म्हणजे काय, की आपण आपल्या सुखांचा त्याग करतो. जे जे शरीराला सुखकारक वाटतं त्याचीच आपल्याला सवय झाली तर मग आपण दुःख पेलू शकणार नाही. त्यामुळे अगोदरपासूनच शरीराला आपण सवय लावून घेऊया, असे काहींचे विचार असू शकतात. ठीक आहे. मग त्या पंचमहाव्रतांमध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य या पंच महाव्रतांचा जर पालन केलं तर एखादी व्यक्ती अतिशय चांगलं जीवन जगू शकते आणि ते समाजाला आवश्यक आहे असं जैन धर्माचं तत्व सांगतं. आता पाहूया त्रिरत्ने. त्रि म्हणजे तीन, तीन रत्ने. मग ही तीन रत्ने कोणती? रत्न म्हणजे इथं म्हणायचं की रत्नासारखं मौल्यवान विचार. असे हे तीन विचार जे आहेत ते अतिशय मौल्यवान आहेत. मग कुठले ते? सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्य. सम्यक याचा अर्थ होतो संतुलित. सम्यक म्हणजे संतुलित, स सम्यक स संतुलित, यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. संतुलित शब्दाचा अर्थ काय होतो? बॅलन्स, की जास्त नको कमी नको, प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनामध्ये आवश्यक तितकीच प्रमाणात असावी. मग यामध्ये काय सांगितलं त्यांनी? सम्यक दर्शन म्हणजे तुम्हाला जैन धर्मातील तत्वांचं ज्ञान, जे शुद्ध आचरण सत्व आहे, खरं काय ते आहे, त्याचा गाभा, त्याचं मूळ समजलं पाहिजे. सम्यक ज्ञान, पहा दर्शनामध्ये आपण श्रद्धा ठेवतो, ज्ञानामध्ये श्रद्धेने माहिती करून घेतो. अर्थ किती छान आहे पहा. सुरुवातीला आपण एखाद्या गोष्टीवर श्रद्धा ठेवतो आणि त्यानंतर श्रद्धेने एखादं काम केल्यानंतर आपण त्याच्यावर विश्वास ठेवून ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि हे मिळालेलं ज्ञान आमच्या वागणुकीमध्ये आणतो आणि मग आमचं चारित्र्य घडतं. किती छान संकल्पना आहे पहा. सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र्य या त्रिरत्नांमधून तुम्ही तुमचं आयुष्य अतिशय सुंदर बनवू शकता. आता उपदेश पाहूया. ह्या सगळ्यांमधून एक मूलभूत उपदेश आहे, तो जैन धर्मामध्ये कुठला सांगायचा होता? तर अनेकांतवाद. अनेकांत, कांत या शब्दामध्ये अंत शब्द येतो आणि अंत शब्दाचा अर्थ आहे की विविध पैलू. एखादी गोष्टीच्या सत्याला वेगवेगळ्या बाजू असू शकतात. आपण कोणतीही व्यक्ती असं म्हणू नाही शकत की मी सांगतो तेच बरोबर. सत्य या गोष्टीला अनेक बाजू असू शकतात. मग यामुळं काय होतं, या मूलभूत तत्वामुळं, अनेकांतवाद या मूलभूत तत्वामुळं झालं काय की आपल्या मानवजातीमध्ये अरे इतरांचाही विचार योग्य असू शकतो, माझाच विचार योग्य आहे असं नव्हे. जशी वैदिक संस्कृती योग्य असेल किंवा मला वाटतं तो जैन, मला असं वाटतंय की मला शरीराला अशा, मी जर शरीराला अशी सवय लावली, कठोर व्रत दिलं तर मी चांगलं आयुष्य जगू शकेल. ज्याची त्याची विचारसरणी ही ती विचारसरणी चुकीची असू शकत नाही. मग याला म्हणतात इतरांच्या विचाराविषयी सहिष्णुता. बर, अजून काय म्हणतात? प्राणी मात्रावर दया करा, जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या. बरोबर. आता हे तत्व आज सुद्धा पाळलं जातं. अजून काय म्हटले होते, वैदिक संस्कृतीमध्ये स्त्रियांना, वैदिक संस्कृतीच्या शेवटी शेवटी स्त्रियांना धार्मिक गोष्टींची बाहेर पडण्याची परवानगी नाकारली होती.
पण जैन धर्मामध्ये काय केलं की स्त्रियांना सुद्धा ब्रह्मचर्याचा किंवा या धर्मामध्ये त्यांना येऊ दिलं, त्यांचं जे आहे ते प्रसिद्धी करू दिली, स्त्रियांना तेवढं महत्व दिलं. बरं, आता आपण पुढचं पाहूया. पहा बरं, अजून जैन धर्माबद्दल आपल्याला काय माहिती मिळते? कोण आहेत हे? बघा, तुम्ही विचार करा, मग मी सांगते नंतर तुम्हाला उत्तर बरं का. आता हे कोण असावेत बरं? विचार करा, काय सांगायचं असेल? पाहिली चित्र? आता बघूया तुम्ही जे मनामध्ये जो विचार केला ते शब्द, तुमची उत्तरं बरोबर आहेत का? बघा बरं, बरोबर. हे आहेत वर्धमान महावीर, या जैन धर्माचे संस्थापक. पुढे हे त्यांचे त्या प्राचीन काळचे अनुयायी. प्राचीन काळी अशी वेशभूषा असली किंवा याप्रमाणे असली तरी आज सुद्धा काही लोक अशाप्रमाणे वेशभूषा करून त्या धर्माचे आचरण करतात. हे काय आहे पहा बरं? बरोबर, त्यांचे प्रार्थना स्थळ. पहा बरं, किती छान पांढरा रंग दिलेला आहे, जणू काय सगळं स्वच्छ सुंदर आहे, कारण त्यांना निर्मळ भावनेची आवश्यकता होती या धर्मामध्ये. आता पुढचा धर्म पाहूया. अरे, आता पुढचा धर्म कोणता विद्यार्थी मित्रांनो? बौद्ध धर्म. धर्म म्हणजे काय की जगण्याची पद्धती. मी चांगलं, जास्तीत जास्त माणसं कशा रीतीने चांगलं जगू शकतील, हा एक विचार प्रवाह. हा विचार ज्यांना स्वीकारला ते बौद्ध धर्माचे त्यांनी अंगीकार केला. मग ह्या बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते? सर्वांना परिचित आहे, नावामध्येच आहे, बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध. मग गौतम बुद्धांचं नाव पण हेच होतं का? नाही, त्यांचं मूळ नाव काय होतं? सिद्धार्थ. काय नाव होतं? सिद्धार्थ. आणि या सिद्धार्थांचा जन्म कुठे झाला? आपला देश नव्हे बरं का आता, आता हे नेपाळ, आत्ताचं जे नेपाळ देश आहे त्या देशामधील लुंबिनी या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं शुद्धोधन आणि आईचं नाव होतं मायादेवी. बर, आता गौतम बुद्धांनी धर्मस्थापना केली म्हणजे नेमकं काय केलं बरं? हे सर्वांना बुद्धांच्या गोष्टी तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकल्या असतील, त्यांची मूर्ती सुद्धा तुमच्या डोळ्यासमोर येत असेल. मग बुद्धांनी जे सांगितलं ते बोध, त्यांनी जे शुद्ध ज्ञान दिलं, धम्म दिला, तो कुठे त्यांना एका पिंपळाच्या झाडाखाली, बोधी वृक्ष, ज्या पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञान प्राप्ती झाली, त्या ज्ञान प्राप्ती झालेल्या त्या पिंपळाच्या झाडाला बोधी वृक्ष असे म्हणतात.
या बोधी वृक्षाखाली त्यांना तपश्चर्येनंतर जी ज्ञानप्राप्ती झाली, त्यानंतर त्यांनी पहिलं प्रवचन जे दिलं ते वाराणसीजवळ सारनाथ येथे झालं आणि त्यांनी दिलेल्या या प्रवचनाला धम्म असे म्हणतात. त्यापुढे पाली भाषेमध्ये धम्मपवत्तन हा शब्द, धम्मचक्क पवत्तन हा शब्द वापरला जाऊ लागला आणि त्यालाच संस्कृतमध्ये म्हणतात धम्मचक्र प्रवर्तन असं संस्कृतमध्ये म्हणतात. पण त्यावेळेची जी बौद्ध धर्म अंगीकारला त्यांची भाषा होती पाली. तर काय सांगतो बरं हा धर्म काय सांगतो बघूया. आर्य सत्य. आता ह्या आर्य सत्यांमध्ये काय काय येतं? गौतम बुद्धांच्या मते त्यांना जे कळलं की दुःख का असतं. पहा, तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट कधी तुम्ही सर्वांनी ऐकली असते की गौतम बुद्ध जे आहेत एक राजपुत्र होते. त्यांना लहानपणी एवढं छान आयुष्य मिळालं की त्यांना दुःख असं कळूच दिलं नाही. त्यांच्या आईवडिलांनी त्यांना दुःख काय असतं त्यांना राजपुत्र असल्यामुळं ते बिलकुल माहीत नव्हतं. त्यांनी जी म्हणाल ती गोष्ट त्यांना मिळत होती. पण एक दिवस ते राजमहाला बाहेर पडले आणि राजमहाला बाहेर पडल्यानंतर त्यांना सर्वसामान्य जगामध्ये किती दुःख असतात, अपंग व्यक्ती असतात, एकदम जर्जर झालेली म्हातारी व्यक्ती असते की ती कुठंतरी मरणाची वाट पाहत असते. मग अशा ज्या गोष्टी, जे युद्ध दिसले, भांडणं दिसली, अशा भांडणांमुळं त्यांना जगात दुःख आहे हे दिसलं आणि म्हणून ते सर्व राजवाड्याचा त्याग करतात आणि ह्या दुःखाचं कारण शोधायला जातात. जगामध्ये दुःख नाही अशी एक तरी व्यक्ती आहे का बरं? कोणीच नसेल, कोणीच नाही. स्वतःचं आयुष्य पहा बरं, तुम्ही दिवसातून किती वेळा रडता, किती वेळा वाटतं तुम्हाला अरे मला हे नाहीये. म्हणजे दुःख प्रत्येकाला आहे. मग या दुःखाचं कारण सुद्धा असणार. दुःख आहे, दुःखाचं कारण असणार आणि जिथं कारण आहे तिथं दुःख निवारणाचा मार्ग सुद्धा आहे. दुःख निवारण आहे, त्या दुःख निवारणाचे मार्ग सुद्धा आहेत. बरोबर. हे अगदी आत्ताच्या काळाला सुद्धा लागू होईल असं. बरं, मग ह्या दुःखाचे कारण कळलं, मार्ग शोधायचे, मग मार्ग काय शोधले त्यांनी पहा. दुःखाचे मार्ग त्यांनी काय शोधले? प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे. पाहता मला दुःख होतं, मग प्राण्यांना पण दुःख होत असणार. प्राणी तुम्हाला माहित आहे, मोठा प्राणी छोट्या प्राण्याला खातो, प्राणी प्राण्यांना खाऊन काही जगतात, काही गवतावर जगतात, भाजीपाल्यावर जगतात, पण प्रत्येक प्राणी आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. अगदी छोटीशी मुंगी सुद्धा ती आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करते. मग जर मला दुःख आहे तर इतरांना ते दुःख व्हायला नको, म्हणून प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणं हे पंचशील मध्ये एक तत्व आहे. त्याचप्रमाणे चोरी करण्यापासून दूर राहणं, हे तर सगळेच म्हणतात, दुसऱ्याची वस्तू का घ्यावी, मला दुःख होतं तसं त्याला पण होऊ शकतं.
अनैतिक आचरणापासून दूर राहणे. अनैतिक मगाच सांगितल्यापासून अनैतिक, नैतिक नसणारे, नियमाला नसणारे धरून, नियमाला जे धरून नाही ते आचरण, अशा आचरणापासून दूर राहावं. म्हणजेच प्रत्येकानं नियमानेच वागावं. असत्यापासून दूर राहणे, जे सत्य नाही म्हणजेच असत्य आहे त्यापासून दूर राहणं. पाचवं काय आहे वाचा बरं. बरोबर, मादक पदार्थांचे सेवन न करणे. सर्वांनाच माहित आहे, मादक पदार्थ म्हणजे जे माणसाला माणूस ठेवत नाही, त्याला नशा चढल्यासारखी होते, आपण काय वागतो ते कळत नाही, अशा पदार्थांचे सेवन करू नये. बर, आता ह्या सगळ्यांमधून एक उपदेश कळतो, महत्वाचा उपदेश. बौद्ध धर्मामध्ये काय सांगितलं? वैदिक संस्कृतीमध्ये जी चातुर्वर्ण्य सिस्टीम निर्माण झाली, जे ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र असे जे वर्ण तयार झाले, त्या वर्णाच्या आधारे मानली जाणारी विषमता, विषमता म्हणजे मनुष्याला जी माणूस म्हणून जगू देत नाही, मला जे करायचं ते करण्याचं स्वातंत्र्य नाही, अशी जी व्यवस्था आहे ती त्यांनी नाकारली. कर्मकांडाला विरोध केला, त्याच्यामध्ये तथ्य नाही अशा गोष्टींना त्यांनी विरोध केला की हे कशासाठी, ज्याची मला उत्तरं मिळत नाहीत ते आम्ही मानत नाहीत, आणि ही विषमता प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, त्यामुळे त्यांनी ही विषमता नाकारली. बुद्ध नेहमी म्हणत असत की अगदी छोट्या घरट्यातली एक छोटीशी चिमणी ती सुद्धा तिच्या एवढीशा घरट्यामध्ये चिवचिवाट करते, कारण प्रत्येकाला स्वतःच्या म्हणण्याप्रमाणे स्वतःचं काहीतरी म्हणणं मांडण्याचा अधिकार असतो. आता तुम्हीच सांगा बरं मित्रांनो, जर तुम्हाला काहीच स्वातंत्र्य नाही दिलं, तुम्ही बोलायचं नाही, एकदम हाताची गडी गप्प बसायचं आणि किती वेळ कायमचं, तुम्ही म्हणताल हे काय, आम्हाला काय स्वातंत्र्य आहे की नाही? बरोबर, म्हणजे स्वातंत्र्य सर्वांना मान्य असतं. आणि हेच या धर्माने सांगितलं की जो धर्म आम्हाला हे स्वातंत्र्य देत नव्हता त्यापेक्षा आम्ही काहीतरी वेगळा विचार मांडतो. आता अजून एक महत्वाचं या धर्मामध्ये भिक्खू हे कोणाला म्हणत असत, तर जो सर्वांनीच गृहस्थ जीवन म्हणजे जे घर कुटुंब सोडून राहावं असं नाही, तर ज्यांना इच्छा आहे ते गृहस्थ जीवनाचा त्याग करून ह्या बौद्ध धर्माच्या संघात प्रवेश करून त्यांचे अनुयायी बनतील आणि ह्या धर्माचा प्रसार करतील, त्यांना म्हटलं जात होतं भिक्खू. आणि भिक्खुनी कोण? भिक्खुनी म्हणजे स्त्रियांचा एक स्वतंत्र संघ, बरोबर. यानंतर सांगितले त्यांनी अष्टांग मार्ग.
अष्टांग मार्गामध्ये सम्यक संतुलित, सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा. वाचा म्हणजे बोलणे, कर्म म्हणजे वागणे, संकल्प म्हणजे आम्ही जे ठरवतो ते, दृष्टी म्हणजे काय? दृष्टी म्हणजे आपल्या धर्माचं ज्ञान, आजीव म्हणजे आचरण करणं आयुष्यभर, व्यायाम म्हणजे काय करणं तर सराव करणं, स्मृती म्हणजे काय तर आठवणी, आम्ही जो विचार करतो तो चांगल्या गोष्टींचा करतो, समाधी म्हणजे काय तर आपल्या ध्यानस्थ बसणे आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्या अंतर्मनामध्ये डोकावणे. चला बघूया आता, म्हटलं मगाप्रमाणे तुम्हाला ओळखता येतात का हे? पहा बरं, विचार करा काय असेल हे. पहा बरं, गौतम बुद्धांची मुद्रा. हा बरोबर, हे आहेत संस्थापक गौतम बुद्ध, हे त्या धर्माचे अनुयायी आणि हे त्यांचं प्रार्थना स्थळ ज्याला बौद्ध विहार असं म्हटलं जातं. हे सर्वांना माहीत असलेली किती छान मुद्रा आहे, पहा बरं, ध्यान असतं त्यांची. यानंतर आपण पाहूया पुढचा धर्म, ख्रिश्चन धर्म. या ख्रिश्चन धर्माचे संस्थापक होते येशू ख्रिस्त. जगभर पसरलेला हा धर्म. कोणी स्थापना केली? 12 शिष्यांपैकी एक जे होते सेंट थॉमस, हे पहिल्या शतकात केरळमध्ये आले आणि त्यांनी त्रिपूर जिल्ह्यातील पलच्चूर येथे इसवी सन 52 मध्ये या चर्चची एक स्थापना केली. त्यांच्या धर्मग्रंथाला माहीत म्हणतात बायबल. काय म्हणतात? बायबल. शिकवण काय देतो बरं हा धर्म? शिकवण देतो देव एक आहे, तोच सर्वांचा पिता आहे आणि आपण सारे एकमेकाचे बंधू भगिनी आहोत. पहा बरं किती छान तत्व आहे जे आज प्रत्येक धर्मामध्ये पाळलं जातं. आपण सगळ्यांचे बंधू भगिनी आहोत. सर्वांवर प्रेम केलं पाहिजे, चुकलेल्यांना क्षमा करावी. हे तर बौद्ध धर्मामध्ये पण आहे, हे तर जैन धर्मामध्ये सुद्धा आहे. म्हणजे शिकवणीचा जो गाभा आहे तो धर्म आपण कितीही अभ्यासले तर फक्त फरक एकच निघेल, देव आहे की नाही, प्रार्थना स्थळ कसं आहे, संस्थापक कसं आहे. पण हे जे तत्व आहे, आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी, सर्वांवर प्रेम करावं, चुकलेल्यांना क्षमा करावी, या तत्वांमध्ये बदल दिसला का तुम्हाला कुठं? नाही, अजिबात नाही. सगळ्या धर्मांमध्ये एकच सांगतात, आपण सारे भाऊ बहीण. का बरं? यांची पण मुद्रा किती मायाळू आहे. हे येशू ख्रिस्त हे आहेत धर्मगुरू की जे ख्रिश्चन धर्माबद्दल जी तत्व आहेत ते सांगण्याचं सांगतात, ते त्याचा प्रसार करतात. हे त्यांचं प्रार्थना स्थळ चर्च. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हे चर्च सुद्धा पाहिलं असेल. आता पुढे काय आहे बघा बरं.
धर्मगुरू, चर्च. आता पुढच्या स्लाइडवर बघूया आपण स्वाध्याय, तुमच्या आवडीचं काम. आज आपण 3 धर्मांची माहिती पाहिली आणि आता आपल्याला करायचा आहे याचा सराव. आता मग काय करायला आवडेल बरं, पाहूया. या स्वाध्यायामध्ये आपण करूया की वेगवेगळ्या सणांची माहिती मिळवा, चित्र त्यांचा संग्रह करा. हे का बरं? कारण तुम्हाला यातून काय कळेल, तुम्ही जर कॅलेंडर काढलं तर कॅलेंडरमध्ये काय दिसेल तुम्हाला, प्रत्येक धर्माच्या सणांना आपल्याला सुट्टी मिळते किंवा ते लाल अक्षरात लिहिलेलं असतं. मग तुम्हाला त्यामुळे वेगवेगळ्या धर्मांमध्ये कुठले कुठले सण होतात, त्या सणांचा तुम्ही संग्रह करताना, त्या चित्रांचा संग्रह करताना तुम्हाला त्या धर्मामधली तत्व समजतील. त्याचप्रमाणे विविध धर्माच्या उपदेशांची माहिती लिहा. चालेल? छान आहे ना हा स्वाध्याय, तुम्हाला सगळ्यांना करायला आवडेल ना? चला तर मग. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राचीन धर्मातील धार्मिक प्रवाह, प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह या पाठातील बौद्ध धर्म, जैन धर्म आणि ख्रिश्चन धर्म यांची माहिती मिळवली. आता पुढील पाठामध्ये आपण उर्वरित धर्म म्हणजे ज्यू धर्म, त्याचप्रमाणे जे उर्वरित राहिलेले धर्म आहेत इस्लाम धर्म, शीख धर्म या धर्मांची माहिती मिळवूया. धन्यवाद.